नमस्कार बालमित्रांनो, आज आपण श ची चौदाखडी पाहणार आहोत. तर चला मग पाहूयात. श श श श हा मृ ग शहामृग. श श ला काना शा. श ला पहिली विलांटी शी. श ला दुसरी विलांटी शी. श ला पहिला उकार शू. श ला दुसरा उकार शू. श वर एक मात्रा शे. श वर अर्धचंद्र शा. श वर दोन मात्रे शे. श ला काना एक मात्रा शो. श ला काना वर अर्धचंद्र शॉ. श ला काना दोन मात्रे शौ. श वर अनुस्वार शम. श च्या पुढे विसर्ग शहा. पुढील भागात श ची चौदाखडी पाहू. डिस्क्रिप्शनमध्ये चौदाखडीच्या सर्व लिंक दिलेल्या आहेत. तसेच marathi Mulakshare, मराठी वर्णमालेतील स्वर, व्यंजन यांच्या देखील स्वतंत्र लिंक दिलेल्या आहेत. नक्की पहा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब व लाईक तसेच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.